हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आज तुम्हाला sant tukaram महाराजांचा हा अभंग तुम्हाला देवाकडे घेऊन जाणार नाही, तो तुम्हाला स्वतःसमोर उभं करणार आहे. तुम्ही देवाचं नाव घेता, पण मन अजून अशांत आहे. पूजा करता, पण आयुष्य तसंच अडकलंय का? तुकाराम महाराज थेट प्रश्न विचारतात, देव इतका जवळ असूनही माणूस पामर कसा असतो? हा अभंग शेवटपर्यंत ऐकला तर एक सत्य स्वीकारावं लागेल, देव बदलत नाही, आपण बदलायला टाळाटाळ करतो. म्हणून विनंती करतो, व्हिडिओ लाईक करा, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. हा अभंग शेवटपर्यंत शांतपणे ऐका, कारण शेवटी एक प्रश्न आहे जो तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. घेर ते पामर जीव किती, विषयांचा जनी न्हाल लोळिंगत, जेवलिया अंत न लागे भोग, वाहोन्या भार कुसतील ओझे. नव्हे तीच माझे थिता त्याग, तुका म्हणे कैशी नाही त्याची लाज, संतांची केशी राज साधियला. तुकाराम महाराज म्हणतात, घेर म्हणजे आजूबाजूला, पामर म्हणजे नीच, विवेक हरवलेला, अज्ञानात अडकलेला. महाराज असं म्हणत नाही की ते लोक कमी आहेत. ते म्हणतात लोक भरपूर आहेत, पण शुद्ध जीवन जगणारे फार थोडेच आहेत. आज आपण चारही बाजूने गर्दी पाहतो, रस्त्यांवर गर्दी, सोशल मीडियावर गर्दी, देवळात गर्दी, कार्यक्रमात गर्दी. पण प्रश्न असा आहे की या गर्दीत माणूस आहे का? तो फक्त देह घेऊन फिरतोय. पामरपणा म्हणजे गरिबी नाही, पामरपणा म्हणजे शिक्षणाचा अभाव नाही, पामरपणा म्हणजे योग्य अयोग्य ओळखण्याची शक्ती हरवणं, स्वतःला न ओळखणं, आयुष्य कशासाठी आहे हेच विसरणं. आजचा समाज आणि पामर अवस्था म्हणजेच आज माणूस म्हणतो, मला सगळं मिळालंय, पण काहीतरी कमी आहे. घर आहे, काम आहे, फोन आहे, मनोरंजन आहे, पण समाधान नाही, स्थैर्य नाही, आतून शांतता नाही. का? कारण आयुष्यात जगतोय पण जाणीवपूर्वक नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हेच पामरपणाचं लक्षण आहे. विषयाचं झनी न्हाल लोळिंगत ही ओळ म्हणजे संपूर्ण अभंगाचा आरसा आहे. विषय म्हणजे काय? पैसा, भोग, वासना, सत्ता, प्रसिद्धी, तुलना. तुकाराम महाराज म्हणतात, माणूस यात न्हालेला आहे, पण समाधानाऐवजी तो यात लोळतोय. लोळणं म्हणजेच जाणीवपूर्वक त्यात अडकणं, तरीही बाहेर पडायचा प्रयत्न न करणं. आज माणूस म्हणतो, हे चुकीचं आहे, मला माहिती आहे, पण सोडवत नाही. हीच सर्वात धोकादायक अवस्था आहे. आज मोबाईल म्हणजे झोप चोरणारा, वेळ चोरणारा, लक्ष चोरणारा. आणि तरीही आपण म्हणतो, माझ्याकडे वेळ नाही. वेळ नाही की इच्छाशक्ती नाही? तुकाराम महाराज 400 वर्षापूर्वी म्हणाले होते, विषयांत लोळणारा माणूस स्वतःच स्वतःचा शत्रू बनतो.
चेवलिया अंत न लागे भोग, ही ओळ फार खोल आहे. चेवलिया म्हणजे ओढ, हवी, आसक्ती. तुकाराम महाराज म्हणतात, भोगाचा अंतच लागत नाही. आज मिळाले, उद्या कमी वाटतं. आज साध्य झालं, उद्या आणखी हवं. एक गाडी, मग दुसरी, एक फोन, मग नवा, एक घर, मग मोठं. पण प्रश्न असा आहे, मन कधी भरतं? उत्तर कठोर आहे. मन भोगांनी भरत नाही, ते विवेकाने भरत असते. भोगांची साखळीच म्हणजे तुकाराम महाराज आधुनिक मानसशास्त्रापेक्षा पुढे होते. भोग, थोडा आनंद, सवय, कंटाळा, नवा भोग. ही साखळी कधीच तुटत नाही जोपर्यंत माणूस जागा होत नाही. <clears throat> आता एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, मी खरंच सुखी आहे का, की फक्त व्यस्त आहे? मी जगतोय की फक्त चाललोय? कारण तुकाराम महाराज थेट आपल्या खांद्यावर हात ठेवून विचारणार आहेत, तू ओझं वाहतोयस की जीवन? मागच्या भागात म्हणजे वरील मागे आपण बघितले, माणूस विषयात का लोळतोय, भोगाचा अंत का लागत नाही आणि विवेक हरवला की जीवन कसं पामर होतं. हा प्रश्न आता बदलतोय. आज sant tukaram maharaj आपल्यावर आरोप करीत नाही, ते आपल्या खांद्यावर ओझं दाखवतात. ही ओळ म्हणजे आजच्या माणसाचा एक्सरे आहे. वाहुनिया म्हणजेच वाहतोय भार, ओझे. कुशील म्हणजे निरुपयोगी, घाणेरडं, अपवित्र. तुकाराम महाराज म्हणतात, माणूस आयुष्य नाही जगत, ते ओझं वाहतोय. पण कसले? आज प्रत्येकाच्या खांद्यावर अपेक्षाचं ओझं आहे. समाज काय म्हणेल याचं ओझं, प्रतिष्ठेचं ओझं, तुलना करण्याचं ओझं, लोकांपेक्षा मागे नको याचं ओझं. कारण या ओझ्याखाली माणूस हळूहळू थकतो, चिडतो, कोरडा पडतो. पण तरी म्हणतो, देव माझी मदत का करत नाही? तुकाराम महाराजांचा थेट प्रश्न करतात. देव म्हणतो, ओझं खाली ठेव. माणूस म्हणतो, नाही, मला सवय आहे. तुकाराम महाराज स्पष्ट करतात, देव ओझं उचलायला तयार आहे, पण माणूस ओझं सोडायला तयार नाही. आज अनेक लोक म्हणतात, मी खूप धार्मिक आहे, पण मनात द्वेष, मनात असूया, मनात अहंकार. तुकाराम महाराज म्हणतात, मग धर्म कुठे आहे? तुकाराम महाराज सांगतात, कपड्यात नाही धर्म, शब्दात नाही धर्म, सवयीत नाही. धर्म म्हणजे ओझं हलकवणं नव्हे, तीच माझे थिता त्याग. तुकाराम महाराज इथे तुकाराम महाराज फार मोठं सत्य सांगतात. ते म्हणतात, मी उपदेशक नाही, मी वेगळा नाही, मीही ह्याच समाजाचा भाग आहे. पण महाराज स्वतःला श्रेष्ठ मानत नाही, ते स्वतःला जबाबदार मानतात. त्याग म्हणजे नेमकं काय? आज लोक म्हणतात त्याग म्हणजे संसार सोडणं, पण नाही. तुकाराम महाराज सांगतात, त्याग म्हणजे घर सोडणं नाही, त्याग म्हणजे जबाबदारी टाळणं नाही, त्याग म्हणजे आसक्ती सोडणं, मीच बरोबर हा अहंकार सोडणं, नको असलेलं ओझं खाली ठेवणं.
संसारात राहूनही त्याग करता येतो, पण अहंकारात राहून भक्ती होत नाही. आज मानसिक ताण का वाढतोय? कारण आपण सगळं धरून ठेवतो, सोडत नाही, मोकळं होत नाही. तुकाराम महाराज 400 वर्षापूर्वी म्हणाले होते, जो सोडत नाही तो कधीच हलका होत नाही. लाज लोक म्हणतात, माझ्या परिस्थितीचा त्याग शक्य नाही. तुकाराम महाराज विचारतात, मग विषय कसे शक्य होतात? अहंकार कसा होतो? द्वेष कसा शक्य होतो? जे नको ते शक्य आणि जे हवंय ते अशक्य. तुका म्हणे कैसी नाही त्याची लाज. इथे अभंग टोकाला पोचतो. तुकाराम महाराज स्वतःला धारेवर धरतात. तुका म्हणे म्हणजे मीच म्हणतोय, देव असूनही, संत असूनही, ज्ञान असूनही माणूस तसाच राहतो. मग लाज कोणाची? ही लाज देवाची नाही, धर्माची नाही, संतांची नाही. ही लाज आपल्या आळशीपणाची आहे, ही लाज आपल्या हट्टाची आहे, ही लाज आपल्या बदल न करण्याची आहे. सत्य कळतं पण स्वीकारत नाही, यालाच तुकाराम महाराज म्हणतात लाज. आता स्वतःला प्रश्न विचारा, मी देवाला दोष देतोय की स्वतःला बदलायला घाबरतोय? मी प्रार्थना का करतोय की फक्त तक्रार करतोय? तुकाराम महाराजांचं शेवटचं उत्तर आता पुढे आपण देणार आहोत. <clears throat> तुकाराम महाराज शेवटी आशेचा हात देतात. ते दोष दाखवून थांबत नाही, ते मार्ग दाखवतात. पण मार्ग सोपा होत नाही, ते प्रामाणिक होतात. आत्तापर्यंत आपण पाहिलं, माणूस विषयात का अडकतो, भोगाचा अंत का लागत नाही, आपण स्वतः कसं ओझं वाहतो आणि देव असूनही बदल का होत नाही. आता फक्त एकच प्रश्न उरतो, या सगळ्यातून बाहेर पडायचा मार्ग आहे का, की माणूस पामरच राहायला जन्मालेला आहे? sant tukaram maharaj इथे शेवटचं उत्तर देतात. ही ओळ म्हणजे अभंगाचं हृदय आहे. केशराज म्हणजे चरण, आश्रय, साधियाला म्हणजे गाठले, प्राप्त केले. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांनी संतांचे चरण धरले त्यांनी जीवनाचा मार्ग गाठला. पण इथे एक मोठा गैरसमज आहे. संतांचं चरण म्हणजे फोटोला हार घालणं नव्हे, फक्त अभंग ऐकणं नव्हे, तुकाराम महाराज म्हणणं नव्हे. तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, संतांचे चरण म्हणजे संतांची दिशा. महाराज म्हणतात, कमी हवं साधं जग, प्रामाणिक राहा, अहंकार सोडा, सत्याशी तडजोड करू नका. हे ऐकायला सोपं आहे पण जगायला कठीण आहे. म्हणूनच बहुतेक लोक संत मानतात पण संतांसारखा जगत नाही. का <clears throat> आपली फसवणूक, आपण संतांना का दूर ठेवतोच? हा आजचा वास्तविकतेचा आरसा आहे. कारण संत आपली फसवणूक चालू देत नाही, खोट्या सबबी मान्य करत नाही आणि आरसा नेहमी आरसा दाखवत असतात. आणि आरसा म्हणजे कुणालाच आवडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, संत जवळ आले की तो विषय दूर करतात. अंतर्बदलाचा खरा क्षण.
माणसाचे जीवन बदलते सकार मोठ्या चमत्काराने नाही, तर अचानक धन मिळाल्याने नाही, तर जीवन बदलतं एका प्रामाणिक निर्णयाने. तो निर्णय कोणता? मी स्वतःला फसवणं थांबवतो. तुकाराम महाराज वारंवार सांगतात, देव बाहेर नाही, देव आत आहे. पण आतला देव अहंकाराने झाकलेला, विषयाने दाबलेला, भीतीने गप्प बसलेला. संतांची वाणी हा तो आवाज आहे जो आतल्या देवाला जागा करतोय. आता स्वतःला विचारा, मी देवाकडे जातोय की देवाला माझ्याकडे म्हणजे माझ्या अपेक्षांकडे ओढतोय? मी प्रार्थना करतोय की व्यवहार? मी बदल मागतोय की बदल टाळतोय? कारण तुकाराम महाराज शेवटी स्पष्ट सांगतात, देव कधीही अडथळा नसतो, अडथळा आपली पकड असते. तुका म्हणे कैसी नाही त्याची लाज आहे. हेच आता अंतिम अर्थ. ही ओळ आपल्याला वेगळ्या अर्थाने समजावते. ही लाज अपराधाची नाही, ही लाज जागृतीची आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे सगळं कळूनही जर तू बदलत नसेल तर मग तुला लाज कशी वाटत नाही? ही लाज दुखवण्यासाठी नाही, ही लाज जागा करण्यासाठी आहे. जीवनाचा आता खरा मार्ग, आता दोनच मार्ग उरतात. विषयांचा मार्ग, सतत हाव, सतत ताण, सतत असमाधान. संतांचा मार्ग म्हणजे इथे त्यांचा साधेपणा, विवेक, अशांत, अंततः शांती. तुकाराम महाराज विचारतात, तुम्ही कोणता मार्ग निवडतो आहे? आज संत तुकाराम महाराजांनी आपल्याला दोष दिला नाही, त्यांनी आपल्याला निवड दिली. देव जवळ आहेत, संत जवळ आहेत, मार्ग स्पष्ट आहे, पण चालायची की नाही हे आपल्या हातात आहे. जर हा अभंग तुमच्या मनाला लागला असेल तर एक प्रश्न तुम्हाला अस्वस्थ करत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, कोणाला तरी शेअर करा आणि अशाच संतवाणीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण संतांचे शब्द फक्त ऐकण्यासाठी नाही, तर ते स्वतःला बदलण्यासाठी आहेत. धन्यवाद.